आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
प्राध्यापक लक्ष्मण हाके व नवनाथ आबा वाघमारे यांच्यावर समाजकंटकांकडून झालेला भ्याड हल्ल्याचा शेलू ओबीसीच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला. नांदेड जिल्ह्यातील कंधार तालुक्यामध्ये पाचोडा गावात वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराचा प्रचार करताना प्रवासादरम्यान अचानक काही शेकडो समाजकंटक कार्यकर्त्यांनी ओबीसी नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके सर तसेच नवनाथ आबा वाघमारे यांच्यावर प्राणघातक भ्याड हल्ला करून त्यांच्या प्रवासात व्यत्यय आणण्याचा प्रयत्न केला. त्यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा सर्व ओबीसी समाज बांधव शेलूच्या वतीने शेलू उपजिल्हाधिकारी तथा उपविभागीय अधिकारी यांना तीव्र निषेध व्यक्त करत निवेदन देण्यात आले. निवडणूक प्रचारात लोकशाहीच्या महत्त्वपूर्ण उत्साहामध्ये असे असंवैधानिक कृत्य करणाऱ्या समाजकंटक व्यक्तींना तात्काळ अटक करून शासनाने कडक कायदेशीर कारवाई करावी, जेणेकरून अशा घटना भविष्यात घडणार नाहीत, अशी सर्व ओबीसी समाज बांधव शेलूकडून मागणी करण्यात आली. तरी संबंधित घटनेत सहभागी असणाऱ्या समाजकंटक व्यक्तींना तात्काळ अटक करून शासकीय कायदेशीर कारवाई करण्यात यावी, नसता ओबीसी समाज बांधवात तीव्र असंतोष असून भविष्यात अतिशय तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्याचा इशारा शेलू ओबीसी समाज बांधवांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी निवेदनावर कमलताई लोखंडे, गणेश अण्णा नाईकवाडे, माऊली थोरात, महादेव गायके, विनोद शिंदे, मनोज गोरे, विजय दळवी, प्रभाकर इंगळे, रामचंद्र दळवे, माणिक शिंदे, मधुकर नजाक, मदन मोगरे, सुदामभाऊ धोत्रे, सदाशिव पवार, ज्ञानेश्वर काळे, विनायक पडुळे, राजेंद्र गाडेकर, ज्ञानेश्वर काळे, आकाश भिशे, भगवान चव्हाण, सुदर्शन हातकडके, माऊली काळे, कुणाल सोनटके, सचिन राऊत, राजेश पडुळे, कारके शिवाजी, रामेश्वर पांचाळ, ब्रह्मा कारके, विश्वनाथ गणके, अशोक गिनगिने, उत्तम लोखंडे, प्रीतम महाजन, पांडुरंग कटारे, मारुती कटारे, नारायण डुकरे, दत्तात्रय अबूज, नारायणराव कटारे, राजाराम डुकरे, दिगंबर बुधवंत, दौलत माने, दुर्गादास आळसे, पंडित जगाडे, प्रीतम महा महाजन आदींच्या या निवेदनावर स्वाक्षऱ्या आहेत. पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
काल ओबीसी नेते श्री प्राध्यापक लक्ष्मण हाके साहेब यांच्यावर नांदेड जिल्ह्यामध्ये प्रचारादरम्यान जो हल्ला झाला त्या हल्ल्याचा ओबीसी समाज सर्व समाज बांधवांच्या वतीने या ठिकाणी जाहीर निषेध व्यक्त करण्यात येत आहे. आणि हे जे बेकायदेशीरपणे आपला जमाव तयार करून ज्या समाजकंटकांनी प्राध्यापक लक्ष्मण हाके व त्यांच्या सहकाऱ्यांवर जो प्राणघातक हल्ला केला त्यांच्यावर न्यायालयीन कार्यवाही करण्यात यावी अशी सर्व सकल समाज ओबीसी बांधवांची या ठिकाणी मागणी आहे. तरी सर्व ओबीसी बांधवांच्या वतीनं या ठिकाणी सेलू येथील तहसील कार्यालयात उपजिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देऊन या घटनेचा जाहीर निषेध व्यक्त करण्यात येत आहे आणि झालेल्या या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करून समाज बांधव या ठिकाणी असंतोषात आहेत. त्यामुळं सरकारने यावर निश्चितच कार्यवाही करण्यात येऊन समाज बांधवांना या ठिकाणी दिलासा द्यावा, नाहीतर भविष्यात येणाऱ्या काळात समाज बांधव तीव्र आंदोलन छेडतील यात शंका नाही.